बरं, मी आजची जी पत्रकार परिषद घेतोय ती पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील सगळे शिक्षित D.Ed., B.Ed. झालेले सर्व जे विद्यार्थी आहेत की जे गेल्या अनेक वर्षापासून नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत आणि त्यांच्याकडे अनेक शिक्षण संस्था चालक आ करून बसलेले आहेत की जे शिक्षण संस्था चालक इलेक्शन लढू इच्छितात, ते शिक्षण संस्था चालक अशा पद्धतीचे ग्राहक शोधताय. मागच्या पंचवार्षिकचा मला अनुभव आहे की PK. Shinde हायस्कूलनी अशाच पद्धतीचा बाजार मागच्या विधानसभेला मांडला होता आणि पाचोरा भडगाव तालुक्यातले किमान 20 ते 25 तरुणांची फसवणूक केलेली होती की ज्यांच्याकडून 15-15, 20-20 लाख रुपये घेऊन त्यांना बोगस अप्रुव्हल दिले गेले होते. ते बोगस अप्रुव्हल शालार्थ ID करता नाशिकचे उपसंचालकांकडे सबमिट केले गेले होते आणि सबमिट केल्याच्या नंतर जेव्हा तो विषय मला लक्षात आला, त्यावेळेस आपण संबंधित उपसंचालकाला विधानसभेमध्ये आवाज उठवून निलंबित केलं होतं. आता तीच परिस्थिती आलेली आहे की अनेक शिक्षण संस्था चालक विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. निवडणुकीमध्ये ते आता कामाला लागलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये अनेक जो बेरोजगार की अनेक वर्षापासून तो ह्या शिक्षण संस्था चालकांकडे 10-10, 5-5 वर्ष पाणी भरतोय, अशा विद्यार्थ्यांना बोगस अप्रुव्हल मिळण्याची शक्यता आहे. त्यांची लूट होऊन त्यांची फसवणूक होण्याची शक्यता आहे. अनेक विद्यार्थी 10-10 वर्ष पैसे देऊन त्यांच्या मागे फिरताय आणि मग एका हाताने देताय आणि दोन दोन हाताने पैसे काढण्यासाठी आमच्यासारख्यांच्या मागे फिरताय. मी आपल्या माध्यमातून पाचोरा आणि भडगाव तालुक्याच्या सर्व बेरोजगार D.Ed., B.Ed. झालेल्या विद्यार्थ्यांना आपल्या माध्यमातून आव्हान वजा विनंती करतोय की आपण या शिक्षण संस्था चालकांनी की जे इलेक्शन लढू इच्छिता आहेत, ह्या शिक्षण संस्था चालकाकडून होणाऱ्या फसवणुकीपासून आपण दूर राहावं. शासनाने 2012 पासून अशा पद्धतीच्या भरत्या 100% बंद केलेल्या आहेत. परंतु माझा जो अनुभव आहे तो अनुभव असा आहे की या ठिकाणी रिटायर्ड झालेल्या शिक्षण अधिकाऱ्यांच्या बोगस सह्या घेतल्या जातात, रिटायर्ड झालेल्या उपसंचालकांच्या, संचालकांच्या बोगस सह्या घेतल्या जातात, बोगस ॲप्रोल काढले जातात आणि तुमची फसवणूक केली जाते. नंतर मग तुमच्यावर सुद्धा आणि शिक्षण संस्था चालकावर सुद्धा गुन्हे दाखल होतात. मागच्या काळात अशाच पद्धतीने गुन्हे दाखल झाले, नंतर ते गुन्हे कशा पद्धतीने मॅनेज केले गेले हेही माझ्यासमोर आहे, त्याच्याकरताही आपण जाणार आहोत. आता माझी हात जोडून विनंती आहे की सगळ्या तरुणांनी एक तर आपलं आयुष्य शिकून वाया गेलेलं आहे आणि त्याच्यात अशा पद्धतीने लाखो रुपयाचा गंडा, आई वडील परेशान असतात, आई वडील शेती बाडी घरदार विकून तुमच्याकरता तो पैसा भरतात आणि शेवटी अपयश येऊन आपण रिकाम्या हाती खाली घरी येतो. माझी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती आहे की सर्व बेरोजगार विद्यार्थ्यांनी आपली स्वतःची फसवणूक न करून घेता अशा बोगस शिक्षण संस्था चालकांपासून सावध राहावं. मी ह्याबाबतचा आजच शिक्षण अधिकारी, उपसंचालक, संचालक यांना सुद्धा आपल्या माध्यमातून आव्हान करतोय. तुमचं आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. पण हे असं कोणी शिक्षण अधिकाऱ्यांनी किंवा उपसंचालकांनी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला मी हायकोर्ट, सुप्रीम कोर्टपर्यंत सोडणार नाही. त्याच्यामुळे शिक्षण अधिकाऱ्यांनी हे अशा पद्धतीचं पाऊल उचलताना 100 वेळा विचार करावा. आपल्या या राज्य सरकारने पवित्र पोर्टलच्या माध्यमातून विनामूल्य इतकी चांगली सेवा या ठिकाणी काढलेली आहे. मला वाटतं जवळपास 80% जागा भरण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला होता. त्याच्यापैकी मला वाटतं 70% जागा भरल्या गेलेल्या आहेत, 10च टक्के जागा राहिलेल्या आहेत. त्या 10% जागासुद्धा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरण्याकरता मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून या राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय केसरकर साहेबांना तातडीने विनंती करून ह्या 10% जागासुद्धा आपण पवित्र पोर्टलच्या माध्यमातून तात्काळ भराव्या की जेणेकरून जो उच्च शिक्षित आहे, तो टॉपचा आहे, पण परिस्थिती गरिबीची आहे, तो ह्या शिक्षण संस्था चालकांना लाखो रुपये मोजू शकत नाही, पण आपल्या स्किलवर तो खऱ्या अर्थाने शिक्षक होऊ शकतो. अशा विद्यार्थ्यांकरता तात्काळ त्या 10% जागा ज्या भरायच्या आहेत त्या मोकळ्या कराव्या, अशा पद्धतीचं आव्हान वजा विनंती मी या राज्याचे शिक्षण मंत्री महोदयांना करणार आहे. परंतु कोणत्याही बेरोजगार विद्यार्थ्यांनी आपली फसवणूक होऊ नये, कारण हे 2 महिने हे ह्या लोकांचे अशा पद्धतीचे जे धंदे आहेत की तुमच्याकडून पैसाही जमा करायचा, तुम्हाला सुद्धा कामाला लावायचं आणि तुमच्या माध्यमातूनच, शिक्षकांच्या माध्यमातूनच इलेक्शन लढायचं, हा जो काही गोडनच धंदा या शिक्षण संस्था चालकांचा आहे, हा होऊ नये, विद्यार्थ्यांची फसवणूक होऊ नये, एवढीच विनंती माझी या माध्यमातून आहे. मी कोणत्याही विद्यार्थ्याच्या विरोधात नाही, पण त्याची फसवणूक होऊ नये एवढीच काळजी मला या ठिकाणी आहे. उद्या फसवणूक झाल्यानंतर जेव्हा मी आवाज उठवेल त्यावेळेस हेच लोक, आम्ही तुझं काम केलं होतं पण यांनी आवाज उठवला म्हणून तुझं काम झालं नाही, अशा पद्धतीची दिशाभूल करू शकतात. आणि म्हणून तुमची ही दिशाभूल आणि फसवणूक ही येणाऱ्या काळामध्ये होऊ नये याच्याकरताच ही आजची पत्रकार परिषद घेतोय. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना भावी आयुष्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. गणेश चतुर्थीच्या दिवशी आज सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि गणरायाच्या या पवित्र काळामध्ये आपल्यावर कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ नये म्हणूनच गणरायाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सांगितलं ना मी. आता त्याही चौकशा चालू आहे. आता सगळ्या शिक्षण संस्था चालकांची फसवणूक, लोकांची दिशाभूल करणे, गोरगरिबांनी लूट करणे हे प्रत्येक संस्था चालकांचे धंदेच आहेत. त्याच्यामुळे आपल्या तरुणांनी त्यांची फसवणूक होऊ नये याची काळजी घ्यावी.
आता साहेब, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण, मुख्यमंत्री युवा कार्य
निश्चितपणे मी कालच एक चांगला प्रश्न आहे. आता मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणाच्या माध्यमातून ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, जिल्हा परिषद शाळा असेल, ह्या प्रत्येक ठिकाणी PSC असेल, या प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणाच्या माध्यमातून 10,000 रुपये पर मंथ अशा पद्धतीने 6 महिन्याची त्यांना ऑर्डर दिली जाते. येणाऱ्या काळामध्ये कदाचित त्यालाच, ज्याला 6 महिन्याची ऑर्डर दिली जाईल, त्यालाच परमनंट होण्याची सुद्धा शक्यता आहे. किंवा ते जर का अनुभवाचं सर्टिफिकेट आपल्याकडे असेल तर त्याला इतर ठिकाणी त्याचा प्रायोरिटीवर बेनिफिट होणार आहे. म्हणून मी आता काल थोडंसं बीडीओंबरोबर आमची चर्चा होती, मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये हा विषय दोघंही बीडीओंना मी सूचना केलेल्या आहेत की इथे कोणताही लोकप्रतिनिधी किंवा कोणाचाही वशिला न घेता, कारण एका जागेसाठी किमान 10-10, 20-20 अर्ज येत आहे, ते अर्ज स्वीकारून ज्याला खरंच टॉप प्रायोरिटीचा असेल, ज्याचं शिक्षण उच्च असेल, तो सगळ्यात चांगला शिक्षित असेल, त्याला आपण ऑर्डर द्यावी. इथे कोणाचाही आमदार, खासदार, मंत्री कोणाचाही वशिला या ठिकाणी चालणार नाही. जी काही ऑनलाईन प्रणाली होती त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना माहीत पडलेलं नव्हतं, म्हणून ऑफलाईन पण अर्ज आपण स्वीकारावे अशा पद्धतीचे आदेश आपण कालच दोघंही तालुक्याच्या बीडीओंना दिलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना योग्य पद्धतीने न्याय मिळेल. मी सगळ्या शिक्षित विद्यार्थ्यांना आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपण ऑफलाईन का असेना आपण अर्ज करावे. जो टॉप मेरिटचा असेल त्याला या ठिकाणी त्याचा बेनिफिट होईल, अशा पद्धतीचं आवाहन मी आपल्या माध्यमातून करतो.
थोडं मुंड्या का
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री तथा राज्याचे परिवहन मंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी परिवहन विभागाकरता एक ऐतिहासिक निर्णय त्या ठिकाणी घेतला की ऐन गणपतीच्या काळामध्ये एसटी महामंडळाच्या सर्व कर्मचाऱ्यांनी आमरण उपोषण त्या ठिकाणी चालू केलं होतं. सगळ्या बसेस बंद केलेल्या होत्या आणि त्या बसेस बंद केल्यामुळे ऐन गणपतीच्या तोंडावर अनेक चाकरमानी असतील किंवा कोकणवासी असतील, अनेकांच्या फजिता होणार होत्या. परंतु या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी क्षणाचाही विलंब न करता दुसऱ्याच दिवशी आमच्या राष्ट्रीय कामगार सेनेच्या सर्व कर्मचाऱ्यांची जी मागणी होती की आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची पगार वाढ करावी, त्याच्यामध्ये त्यांची अपेक्षा 5,000 रुपयाची होती. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम एसटी कामगारांना 6,500 रुपयाची वाढ करून एक मोठा दिलासा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ST कामगार सेनेच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मागणीला दाद देऊन महाराष्ट्रातल्या सगळ्या कर्मचाऱ्यांचा बेनिफिट करून दिला. त्याबद्दल मी माजी ST कामगार सेनेचा जिल्हाप्रमुख म्हणून राष्ट्रीय ST कामगार सेनेचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांना भेटू शकणार नाही म्हणून त्यांचा प्रतिनिधी म्हणून माझा सत्कार करण्यासाठी सर्व राष्ट्रीय ST कामगार सेनेचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत, पदाधिकारी आलेले आहेत. मी त्यांचा प्रतिनिधी म्हणून त्यांचा सत्कार स्वीकार करतो आणि हा सत्कार माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचवेल अशी ग्वाही सर्व कामगारांना देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.